नमस्कार, मी छाया. माझ्या एक नवीन मराठी ब्लॉगमध्ये माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप यशाचा, आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर ना सकाळी सकाळी गडबड चालू आहे. बटाटे उकडले, बटाट्याची भाजी बनवायची आहे. देवपूजा वगैरे सगळं झालं, आवरलं सकाळचं काम आणि आज ना घरीच आहे, तर थोडंसं ना दमादमाने कामं चाललेले आहेत. घरी असलं ना थोडंसं दमाने करतं कामं, सरे सोबत करत नाही ना. जर शेतात जायचं असेल ना तर मग पटपट पटपट चालू असतं. तर आज सगळं जरसं निवांत आहे, तर ना बटाटे उकडलेले भरपूर झालते, म्हणजे जास्त झाले ना, तर मग मला चला बटाटे उकडू, भाजी पण बटाट्याचीच करू. आणि मुलांना ना असे बटाटे खायला खूप आवडतात, नुसते मीठ वगैरे लावून. आणि काल ना तुम्ही सगळ्यांनी माझ्या कालच्या व्हिडिओला खूप छान प्रेम दिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. खूप छान छान कमेंट आल्या आणि छान लाईक पण आले, तर thank you. आणि बटाटे ना खूपच गरम आहे, तरी मी थंड पाणी टाकलं बरं. आणि बटाटे उकडायला उकडले तर सोलायला मला भरपूर कंटाळा येतो. बटाटे आणि अंडी, हे गावरान अंडी असेल ना ते पण अजिबात सोलत नाही. तर बटाटे तरी कसे तरी सोलते मी, पण जे गावरान अंडी असेल त्याचे सालटे निघत नाही. तुम्हाला जर काही ट्रिक माहीत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ताई असं करायचं. चला तर मी आधी आता हे बटाटे सोलून घेते. बऱ्याच प्रकारची बटाट्याची भाजी करतात बरं, पण मी ना अशीच करत असते. थोडीफार कधी जर मसाल्याची करायची, मसाल्याची पण करते, पण साधी सिंपल अगदी झटपट होणारी भाजी आहे. फक्त आपल्याला काहीच लागत नाही, शेंगदाण्याचं कूट वगैरे लागतं. तर काय करायचं, तेलामध्ये जिरे घालायचे, मोहरी घालायची, हळदी पावडर, मिरची पावडर, जितके मसाले असेल तितके मसाले घालायचे आणि काळा मसाला घालायचा. काळा मसाल्याने काय होतं, छान मस्त अशी टेस्ट येते, त्यामुळे मी घालत असते. कोणत्या पण भाजीला घालते, त्यामुळे ह्या भाजीला पण टाकला. आता काय करायचं, आपण जे बटाटे उकडत होते त्याच्या छोट्या छोट्या मी काप करून घेतले. त्या तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे. परतून झाले की 2 ग्लास पाणी घालायचं. आणि ना असे जर तुम्ही बटाटे परतून घेतले ना ते खूप छान टेस्टी लागतात, चवदार होतात. असं चवदार शब्द तर बऱ्याच ताईला कळत असेल, पण आता ना नवीन शब्द निघाला आहे टेस्टी. आता जसं जसं दुनिया बदलत चालली तसं तसं ना शब्द पण बदलत चालले. आता आम्ही जर आमच्या गावाकडची भाषा बोललो तर काही ताई म्हणतात काय गावंढळ आहे ताई, असंच बोलता तसंच बोलता. पण असो, आम्हाला आमच्या भाषेवर गर्व आहे. माझ्या दुपारच्या व्हिडिओमध्ये एवढं तेवढं बोललं जातं. एवढं सगळं छान जमत नाही मला बोलायला. जसं आमच्या गावाकडे आम्ही बोलतो ना तसंच बोलत असते. असं जास्त मला काय म्हणते ते वर चढून वगैरे बोलता येत नाही, तर त्यामुळे जसा बोलता येईल तसंच बोलत असते. तर बटाट्याची भाजी झाली, आता बाजरीच्या भाकरी करते. आणि ना बाजरी चपात्या करायच्या होत्या, पण आज घरी आत्या, मी आणि गणूच आहे, तिघंच आहे, त्यामुळे भाजी पण साधी सिंपल केली आणि 2-3 भाकरी केल्या ना होऊन जातं. आणि माणसं घरी असे, सगळे घरी असले ना तर मग स्वयंपाक पूर्ण चांगलाच करावा लागतो. आपलं कसं असतं, जसं असेल तसं खायचं, शॉर्टकटमध्ये म्हटलं तरी चालेल. त्यामुळे बाजरीच्या भाकरी करते आणि बाजरीच्या भाकरीना खूप टेस्टी लागते. जर बाजरीच्या भाकरीसोबत ठेचा जरी असेल ना तरी पण चांगलं लागतं. तर ना तुम्हा सगळ्यांचे एकदा मी धन्यवाद करते, कारण कालच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप छान प्रेम दिलं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. तर आज मस्त बाजरीची भाकर, बटाट्याची भाजी. आजच्या व्हिडिओला पण तुम्ही सगळ्यांनी प्रेम आशीर्वाद द्या, म्हणजे आपण लवकरच पुढे जाऊ तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादाने. मस्त बाजरीची भाकर बनवली, त्याला पाणी लावलं. आणि बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही चुलीवर भाकरी करत जा, असं करत जा, तसं करत जा, पण नक्कीच चुलीवर पण करू. सध्या ना चुलीवर स्वयंपाक करायला ना आमची चूल जी आहे ना ती वल्ली आहे. म्हणताना आता पाऊस नाही काही नाही ताई, चूल कसं काय वल्ली आहे. तर आम्ही कापूस घातला होता आणि ती चूल ना चट पडली होती, कापूस होता. तर 4 महिने काही आम्ही चूल पेटतच नाही, कारण कापसाला खूप भीती असते त्यामुळे. तर आता नवीन घातली तर ती जेव्हा वाळेल तेव्हा नक्कीच चुलीवरचा स्वयंपाक तुम्हाला एकदा नक्कीच करून दाखवेल. खेड्यागावात तर करतातच. आता पलीकडच्या गॅसवर पाहू शकते किती छान भाजीला कट आलेला आहे, लाल आहे. लाईट गेली त्यामुळे थोडंसं अंधार वाटतो. आमच्या इथे ना लाईटचा खूपच प्रॉब्लेम आहे. मस्त अशी आपली टम्म बाजरीची भाकर आणि बटाट्याची भाजी झाली.
जसे कामावर तर नाही.
चला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही कमेंट केली ना तर मला खूप छान वाटतं की खरंच आपलं कोणीतरी व्हिडिओ पाहतं आणि ना व्हिडिओ बनवायला पण थोडंसं प्रोत्साहन येतं, त्यामुळे ना तर कमेंट नक्कीच करत जा आपल्या ताईला. आपल्या.